प्रश्न क्रमांक चार. <laughs> एकमत बोलू का?
प्रश्न क्रमांक नऊ हजार आठशे दहा.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलेलं आहे त्यात असं म्हटलं आहे की रुग्णालयातील यंत्रसामुग्रीची खरेदी उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या शासन निर्णयातील मार्गदर्शक तत्वाच्या अवलंबून करून खरेदी केलेली आहे. मुळात अध्यक्ष महोदय, ही सगळी प्रक्रिया आपण टेंडरच्या माध्यमातून केलेली आहे. एल वनच्या एल वन आहे त्यांना आपण निविदा स्वीकारलेली आहे. परंतु माझा असं एक प्रश्न असा आहे की वैद्यकीय उपकरणाचे प्रक्रियेमध्ये दिलेले दर हे बाजारभावापेक्षा दुपट्या तिपटीने जास्त आहे. हा प्रश्न एक आहे. दुसरा प्रश्न असा आहे की ज्या आपण जाहिराती दिल्या त्या जाहिराती कोणत्या कोणत्या वर्तमानपत्रात दिल्या? महाराष्ट्रातील एक नामांकित असं वर्तमानपत्रात त्या जाहिरात दिल्या होत्या का? हा माझा प्रश्न दुसरा आहे.